सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य झालेलं आहे. तेव्हापासून आपला हा भारत देशाच्या करता सर्व देशामध्ये सर्व तिरंगा झेंडा उभारला जातो. कारण याच्याकरता ते का भारत देश आपला हा इंग्रजापासून आपला ते विजय मिळवून दिलेला आहे. त्याच्यामुळे आपला हा भारत देशाच्या करता आता आहे स्वातंत्र्यनिमित्त आपला हा सण साजरा केला केला जातो. सर्व गावोगावी देशामध्ये सर्व जिकडे झाला तिकडे हा हिंदू, गुजरात, मराठी जिथे जाणार तिथे आपला हा भारत देशाच्या सर्व स्वातंत्र्य निमित्तानं सर्व साजरा करत जातो आहे. तर सर्व बांधव बांधवांनी मला असं कळवण्यात येत आहे की काय जसं आपलं हे गुरुजन वर्ग आहे, आपल्यासारख्याला इथे भेटलेलं आहे, असंच सर आपल्यासारख्याला ते गावात आता कधी भेटणार किंवा नाही भेटणार याचे मी गर्व करून सांगतो आहे की आपल्या हे मुलांना असं सांगितलं आहे की आई वडिलापेक्षा त्यांना मुलांची जास्त गरज आहे. ते आई वडिलाप्रमाणे त्यांना नुसतं वाढवलेलं आहे, त्यांना पोचतात येतात, सर आलं धावत जातात, सर्व बघतो आहे, डोळा खाऊन असं खाणार नाही, बहरा आहे तरी पण समोर येऊन मी तरी ऐकतो बघतो की हे सर येतात, ते मुलं धावत धावत येतात. कशा करता येतात? सरांचे लाडकं प्रेम आहे त्यांच्यावरती. आपल्या आई वडिलाचं प्रेम नाही तितकं त्या सरांवरती प्रेम आहे त्यांचे. म्हणून ते कोणी पण आलं ना, लहान मुलं धावत आलं का ते त्यांच्यावरती धावत येतात. हे का दोन मी दोन शब्द. जय हिंद.